ह्या गावात मी माझ्या गावच्या व्हिडिओजची सुरुवात केलेली, वीस काहीतरी एपिसोड असतील. तर तर कोकणची माती म्हणून मी एक सिरीज केलेली, ती ती ह्या गावची होती. मेन म्हणजे मामा नाही गमलो, नाही तर तुमका लय मजा आली. तुमका माहितीच हा मामा आणि मग काय मजा होता ती.
तू कोणाची बाळाची?
नाही, मी चव्हाणांची.
चव्हाणांची तिकडची.
नाव घे, नाव घे त्यांचं.
इथे मागे गाणं वाजतंय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या अजून एका भागात, Mumbai cha Ashu. तर आजचा भाग पण स्पेशल असणार आहे. आम्ही आलो आहे
मम्मीच्या माहेरी आलो.
मम्मीच्या माहेरी, मामाच्या गावी. बेसिकली तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघाल, गावचे व्हिडिओज करायची सुरुवात जर मी कुठून केली असेल तर ते हे गाव असेल. ह्या गावात मी माझ्या गावच्या व्हिडिओजची सुरुवात केलेली, वीस काहीतरी एपिसोड असतील. तर कोकणची माती म्हणून मी एक सिरीज केलेली, ती ती ह्या गावची होती. नदी आहे पूर्ण, ॲक्च्युली वाट आहे, पण हे बघा, पूर्ण बुडतायत पाय पाय पाण्यात, पूर्ण रोड असा आहे.
अरे मुझे बचाने आया था क्या मरवाने आया?
ह्या पूर्ण रोडवरच पाणी आहे. तर तुम्हाला दिसत असेल आम्ही कसे चालतोय. हे बघा, चला पाण्यातून यायला काय करणार,
तिथे आम्ही मासे पकडायचे, मासे पकडायचे.
एकदमच वेगळाच एक्सपिरियन्स घेतोय. हे बघा, फायनली आलो गाईस. तर हे घर आहे, ते दाखवतो आतून.
अण्णांच्या जागेवर दुसरा अण्णा बसला.
दाखव दाखव.
अण्णांच्या जागेवर दुसरे अण्णा बसले. सगळे
दीदी आली, दीदी दीदी आली.
काय मुंगले?
काय आलं?
कसे काय मुंगले आले?
मुंगले मुंगले का बारीक झाला?
हो.
हे भाव इल्यावर हे बारीक झालो.
तर मामाचा आपल्या यूट्यूब चॅनलवर दिसतो, तो काय आला नाही, टाळ आहे त्याच्या घराला.
वल इलिया वल.
बोल बोल आली.
वल इलिया.
हा हा
पाऊस भरपूर ना. वल इलिया.
वल म्हणजे
वल म्हणजे व पाणी तवतवत तसं झालं असं वल. घरात पण तसा
ह्याची सुरुवात कुठून आहे पाण्याची?
वरून आहे.
वरसुना झरे उंबाळले, ऐसं झरो उंबाळलो घरात.
हा.
हा चौताऱ्याक.
आता ठेवायला जागा कुठे आहे? चल आहे धर.
चल तर.
तू हळद कुंकू असाच
शूटिंग करतच काय? कोणाचं आहे? कोण युट्यूबर आहे?
यूट्यूब.
कोण कोण कोणतं चॅनल?
आशू.
अरे हो.
यूट्यूबवर हे करायचा, मुंबईचा आशू खोलायचा, सर्च करायचा, सगळे व्हिडिओ दिसतले.
हा. ब्लॉग कोणतं आहे? नाव काय ब्लॉगचं?
मुंबईचा आशू.
चॅनलचं नाव मुंबईचा
मुंबईचं अशोक.
हा,
नाही द्यायचं.
कधीपासून चालू केलंय?
झाले आता वर्ष होईल.
झाले आता
हा,
इकडनं सुरुवात केली आहे.
काहीतरी करून दाखवावं लागणार, मी तर बोललेली.
नाही, फक्त गावचेच व्हिडिओ बनवतो, तर ह्याच गावापासून सुरू केलेलं आहे. तेव्हा उन्हाळ्यात आलेलो,
अजून अरे तू डान्स कर मग तुला काय
तर तेव्हापासून मग आता आडिवलीमध्ये करतो.
किती वर्ष झाले?
उन्हाळ्यात का जो शंकर ये ना, शंकर इलो काय आम्ही वर गेलो तिकडे, सगळे ब्लॉक तयार झाले.
पहिला मग तो येणार. तू तर कर.
हा, सर्व
हा,
तुला नाही करताय
ह्याला दिलं काय?
ते दोघांची तिकीट होती.
नाही दिलं.
नाही, काय केल्याशिवाय देऊ नको.
हा, त्याने डान्स केला ना.
मी येतोय येतोय.
काहीतरी बोलून दाखव तू, तरच देणार तुला.
बाबा, आवाज कमी कर रे.
कुछ तो
ह्या बघ दाखवतो, ह्या बघ नाचून दाखवतो.
हा कर. ये ढिंचाक ढिंचाक ढिंचाक. अजून जोरात नाच.
आणि कसं बाकी चाललंय? होता कामाचं कसं चाललंय?
आधी मला पा दे, पा दे.
मी आता रिटायर्ड आहे, रिटायर
हा,
चॉकलेटसाठी काय काय करूचा लागतं.
रिटायरमेंट.
झालो, वर्ष झालं आता.
आता घरी ऍक्टिव्हिटी काय अशी?
हा, घरी.
यो यो बोलणार वा, यो आता हे शांत.
घरी.
हा.
ती आहे ना अजून.
इथे भजन वगैरे नाही
भजन रात्री, आज रात्री आ- रोज.
रोज? रोज असतं?
हा.
हो.
घरचेच करतात?
हो वा.
हा
नाही.
हा, रवलात का समजताला? हा.
ए तू करणार ना?
काय?
तुला नाही विचारलं मी, तिला
हो.
आता बघू, आता तिकडे पण जायचं, अजून आमचे भरपूर ठिकाणं बाकी आहेत.
विचारलं. हा तू पण करणार ना?
रवलात तर तुका मजा येत.
मग बघितलं, हा पण करणार. तू तर यायचंच नाही आता, कळालं ना?
येणार होतो पण आता नेक्स्ट टाइम.
तू पण करणार ना? हा मग बघितलं, ती पण करणार, मी पण करणार. आमची व्हिडिओ काढ रे.
कसली
अशी चिक्क मोत्याची माळ है ना.
काय पण काढणार नाही मी.
ए आम्ही आम्ही डान्स करणार आहे हो ना.
व्हायला घे,
मग काय
दाखव करून, करून दाखव आधी,
असं काहीतरी करून दाखव त्याला, आपल्याला काय आहे की नाही. मग आम्ही आमच्यासारखं करणार स्टाईलमध्ये, हो की नाही.
आधी आधी करून दाखवा तरच घेणार मी.
आम्ही गाणं लावणार. थांब गाणं. तू इथे ह्या बाजूला उभा राहा. तू गौरी. हा असंच. हा आणि तू गाणं गायचं. हा आम्ही परत लावते गाणं. हा गाणं गाणं लावते, मग व्हिडिओ का काढते ना आता. हा पप्पांनी आणलं.
कोणता कोणता?
गाणं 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 कोणतं रे? पप्पानी आणला ह्या का पप्पानी आणला.
कोणीतरी हाणला. ए, ए, चला चला, गाणं लागलं, गाणं लागलं, गाणं लागलं, गाणं लागलं, चला चला. तो नुसता.
चल तू चल.
वापस कभी आना
चल
एकाला तरी घेऊ, त्याला घे,
आना है. त्याला पण घे, ह्या छोट्याला पण घे,
तू चल तू चल.
ह्याला पण घेऊन चल, चल सगळ्यांना घेऊन चल.
ह्याला पण घेऊन चल. चला चला चला, ह्याला पण घेऊन चला, या रडियाला पण घे.
घे ह्याला पकड. आपटला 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 तो.
ह्याला घेऊन आपटला.
ए परी जाता ना?
होय
याच कोण रडत
परी काय आमच्या बरोबर?
परी आमच्या सोबत नाही.
तो आपटला.
हे कशाला रडतोय?
पडलो पाय.
आता झाली सकाळी. हा जाते जाते, चालेल चालेल.
कुठे?
तेच ना, आपण गाड्या लावल्या तिथेच ना. हा हा, पाहतो ते कसं माहिती कळत नाही जरा. चल,
तर माझ्या यूट्यूबची जी जर्नी आहे, गावातले व्हिडिओ, ते मी ह्या गावातून केलेले.
माझ्याकडे सगळं
पहिले तर भरपूर असे एपिसोड आहेत, व्हिडिओ आहेत, व्लॉग आहेत, ते ह्याच गावातले आहेत. बाकी खूप मजा आली आणि मेन म्हणजे मामा नाही गमलो, नाही तर तुमका लय मजा आली असती. तुमका माहितीच हा मामा आणि मग काय मजा होता ती.
तू घट्ट लाव पाय म्हणजे झालं.
काय?
ब्लॉक करताना एक एक घेता शूटिंग करून.
<laughs> चांगली गोष्ट आहे.
हा
हा, सत्यनारायणची पूजा होती.
हा, हो मस्त आहे ना.
हम्म.
आज पूजा होती का?
हो सकाळी. कोणतं चॅनल आहे?
मुंबईचा आशू याचा.
मुंबईचा आशू. कमेंट देतास काय? काहीतरी कमेंट द्यायची, कमेंट द्यावा ना काहीतरी.
ते लाजतात. नाव विचारा तू.
दर ना विचार दर.
मग ते येतील यूट्यूबवर.
तू कोणाची? बाळाची?
नाही, मी चव्हाणांच्याकडे.
हा, चव्हाणांची.
माझं नाव अहो प्रसाद आणि प्रसाद दे.
किती जण आहेत लहान छोटे?
जेवून जायचं, जेवायचं आहे.
हा, प्रसादी म्हणून पूजा आहे म्हणून आपली घेऊया.
चल मम्मी
बरा ना?
हो बरा. केव्हा
झाला बदर अर्धा तास झाला येऊन.
हा.
ये चल.
चल. तुमची किरण आहे तिकडे.
हा
हे घरवाले, या हा मुलगा, ही मुलगी.
हा. हा. हेंका बी बघले.
हा, बँका बघ.
हा, हे असतात इकडे जास्त करून, आता ना आता.
हो त्यांच्याच वर हो.
बघ बघ,
मॅड.
चल.
ते नंतर बसतील, तुम्ही बसून घ्या.
तुझा काय विचार आहे?
खाली मान घालून होते.
बोल.
जाऊन
आम्ही आम्ही जत्रेला जातो फक्त.
हा, म्हणजे कधी असते
जत्रा वगैरे असेल ना, ते तीन वर्षांनी काहीतरी येते ना ती
हा, ते डिसेंबर.
तशी आहे.
चिंद्र्याची चिंद्रेची आम्ही ओटी भरायला जातो.
हा हा, माहिती आहे. चिंद्राला तो आहे ना राजू.
मूळ गाव आमचं चिंद्रा.
पाताडे पण आहेत ना तुमच्या तिकडे?
हो, सावंत भोसले सावंत तिकडे
नाही, पण पाताडे पण आहेत ना.
पातळे आहेत ना, माझा
पातडे आहेत.
त्यांचा मित्र आहे चिंद्रात.
मित्र आहे त्याचा.
होय ना, तिकडे आम्ही वतनदार आहोत.
हा, तो गावकरी आहे तिथला ना. हो.
त्या त्या दिवशी जाऊन आलो त्याच्याकडे चिंद्रात,
हम्म हम्म हो हो, चला चला
चल.
गावठणवाडीमध्ये.
चला
चल बाबू.
तुम्ही पण गावठणवाडीमध्येच जातात ना?
हो हो हो, जातो. मग ते मंदिर आहेत ना.
चल रे.
आम्ही कोणाला जात नाही तिकडे.
तर मित्रांनो, आता जे तुम्ही घर बघितलात ते सावंत होते आणि त्यांच्या घरी आज सत्यनारायणची पूजा होती असल्या कारणाने त्यांनी आमका सांगितले की प्रसादी खाऊनच जावा, म्हणजे जेवून जावा. तर आम्ही थंय जेवाक बसलेलो. हा रोड तुम्ही उन्हाळ्याचे माझे व्हिडिओ बघाल तर खूप असा नॉर्मल आणि इतकी काय मजा येत नाही, पण पावसाळ्यात बघा कसा दिसता. सगळ्यांनी जी शेती लावलेली आहे तर प्रत्यक्षात हे बघण्यात खूप मजेदार आहे. प्रत्यक्षात तुम्ही येऊन बघा, कॅमेऱ्यात कितपत समजताला माहिती नाही. हे बघा, तर खूप मस्त आहे, मजा पण भरपूर आली, जेवून मस्त जेवण पण होता. आणि व्हिडिओ बंद झाल्यानंतर मी त्या मुलीक नाव विचारलंय तर स्नेहा तिचं नाव असा. ती व्हिडिओ बघत तर माका गाळ्यो घालतली, कारण कसं सगळ्यांकाच सवय नसता व्हिडिओवर यायची. तर आम्ही असे कोणाक घेतो व्हिडिओमध्ये तर काही लोक येतात, काही लोक लाजतात, तर ती लाजणारी होती. तर हा हा वाला सीन बघा, या नारळाची झाडं जी कशी लावली आहेत ना, हे बघा, हे कसं मस्तच वाटतंय. आता आम्ही चाललो हिवाळ्यात, तर हा भाग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या भागात. केवढो मोठा भाग झालेलो माका माहिती नाही, आता ते सगळं माका एडिटिंगमध्येच बघूचा लागतला. बाकी जर ह्यो भाग तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या भागात अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, जिकडे आम्ही मजा मस्ती करतोय.
नाही प्यारी नाही लागली बायको माझी.